गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील इटियाडोह धरणाच्या कालव्याला गळती लागल्यामुळं बरडटोली येथील जिल्हा परिषद शाळेच्या पटांगणामध्ये पाणी शिरलंय. सध्या रब्बी हंगामासाठी इटियाडोह धरणाच्या पाणी कालव्यामध्ये सोडण्यात आले. बरडटोली येथील जिल्हा परिषद शाळेच्या जवळून वाहणाऱ्या कालव्याला गळती लागली असल्यानं जिल्हा परिषद शाळेमध्ये पाणी शिरलंय. परिणामी शाळेच्या भिंती जीर्ण होण्याची भीती व्यक्त केली जात असून शाळेत शिक्षण घेणाऱ्या 38 विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. या संदर्भात अनेक वेळा प्रशासनाला स्थानिक पालकांनी तक्रार करून देखील यावर कुठलाही मार्ग काढण्यात आला नसल्यानं पालकांनी कुठल्याही अनुचित प्रकार घडल्यास प्रशासन व इटियाडोह पाटबंधारे विभाग जबाबदार असेल व तात्काळ कालव्याची गळती बंद करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा पालकांनी दिलाय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.